पॅरिस ऑलिम्पिकमधनं आनंदाची बातमी. भारतीय हॉकी संघ सेमीफायनलमध्ये दाखल. पेनल्टी शूटआउटमध्ये भारताची ग्रेट ब्रिटनवर चार एक न मात. अनिल देशमुखांचे आरोप काल्पनिक. देशमुखांच्या आरोपांवर फडणवीसांची प्रतिक्रिया. परमबीर सिंग यांना महाविकास आघाडीनंच आयुक्त केलं असल्याचं फडणवीसांचं विधान. केंद्र सरकार वक्फ बोर्डाच्या अधिकारांवर निर्बंध घालण्याच्या तयारीत. संसदेत पुढच्या आठवड्यात विधेयक मांडलं जाण्याची शक्यता. वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टी अधिकारावर येणार नियंत्रण. पुण्यातनं राज ठाकरेंच्या महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात. सोलापूर, धाराशिवसह मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात करणार मुक्काम. तेरा ऑगस्टला छत्रपती संभाजीनगरमध्ये दौऱ्याची सांगता. आगामी निवडणुकीमध्ये कुणबी मराठा उमेदवाराला मतदान करू नका, प्रकाश आंबेडकरांचं खळबळजनक वक्तव्य. आरक्षण बचाव यात्रेनिमित्त पोहरादेवी येथे प्रकाश आंबेडकरांचं ओबीसी समाजाला आवाहन. धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या समर्थनासाठी स्थानिक नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात. धारावी बनाव आंदोलन समितीची स्थापना. सर्वेक्षणाची प्रक्रिया तातडीनं पूर्ण करा, समितीचं आवाहन. पुण्यातल्या सिंहगड रोड एकता नगरमध्ये पुन्हा साचलं पाणी. अग्निशमन दल, आर्मीचे जवान दाखल. नागरिकांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्याचं काम सुरू. खडकवासला धरणातनं पाण्याचा विसर्ग वाढवला. धरणातनं पंचेचाळीस हजार क्युसेकनं विसर्ग सुरू. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. पुण्याच्या मावळ तालुक्यातील तिकोना किल्ल्यावर श्रीरामाची गादी येथील काही भागात भूस्खलन. किल्ल्यावर जाणाऱ्या मार्गात राडारोडा साचल्यानं गडावर जाण्यास बंदी. नाशिकच्या गंगापूर धरणातनं चार हजार क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू. गोदावरी नदी परिसरात पूरस्थिती निर्माण. नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. उजनी धरण नव्वद टक्के भरलं. धरणाच्या सोळा दरवाजांमधून वीस हजार क्युसेकनं विसर्ग सुरू. परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा.